युद्धाला आता विध्वंसक वळण मिळणार आहे, कारण आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणची राजधानी तेहरान शहर खाली करा असा इशारा नागरिकांना दिलाय, ज्यामुळे इराणमधल्या तेहरानमध्ये अमेरिकेकडून मोठा विध्वंसक हल्ला केला जाण्याची शक्यता वर्तवली जातीये. या विधानानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प G7 शिखर परिषद सोडून मध्येच अमेरिकेत परतले. त्यामुळे पुढील 2 दिवसात इराणबाबत मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळी तेहरान खाली करण्याचा ट्रम्प यांचा इशारा विध्वंसक हल्ल्याचे संकेत देतोय का असा प्रश्न पडलाय. ट्रम्प यांच्या इशाऱ्यामुळे तेहरानच्या फोर्डो अणु प्रकल्पावर मोठा हल्ला केला जाण्याची शक्यताही वर्तवली जातीये. त्यासाठी विध्वंसक बंकर बस्टर बॉम्बची आवश्यकता असते. अमेरिकेची B-2 बॉम्बर्सच इराणची अण्वस्त्र उद्ध्वस्त करू शकतात. त्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तेहरान खाली करण्याचा इशारा दिल्यानं कुछ तो बडा होने वाला है हे निश्चित.